वाढवण प्रकल्प देखील पुढे आहे, तर पुढे टप्पा वाढवण्यासंदर्भात काही आहे?
हे जरूर त्याचाही विचार करू. तसं वाढवण जवळ आपली बुलेट ट्रेनचं स्टेशन देखील येत आहे, त्यामुळे त्याच्याशी काही इंटिग्रेशन हे आपल्याला मेट्रोचं करावंच लागणार आहे. त्या संदर्भातलं प्लॅनिंग आपलं चाललेलं आहे.
Sir, coastal road connect होतोय, ज्या पद्धतीने कोस्टल रोड येतोय तो मीरा भाईंदरपर्यंत येणार आहे, तो देखील मेट्रोला कनेक्ट करणार आहात का काय कसं असणार आहे?
तर निश्चितपणे त्याही संदर्भात आम्ही विचार करतो आहोत. किंवा काही ठिकाणी जेव्हा आपण पलीकडे याला जाणार आहोत विरारला, त्यावेळी काही ड्युएल स्ट्रक्चर तयार करता येतील का या संदर्भात मागे देखील आम्ही त्याची पडताळणी केली आहे. त्यामुळे तशी पडताळणी निश्चितपणे आम्ही करू.
ज्या स्पीड ब्रेकर लागला होता त्यामुळे मेट्रोचं काम उशीर झालेलं आहे. मात्र यामध्ये ज्या युतींच्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत त्यांना देखील अशाच पद्धतीचा स्पीड ब्रेकर असणार आहे.
हा, आता आम्ही तिघं एकत्रित आहोत. आम्ही तिघांनी सुसाट वेगाने आमची विकासाची एक्सप्रेस सुरू केलेली आहे. आता त्याच्यामध्ये कोणी स्पीड ब्रेकर आणू शकत नाही. कोणाला काही बूस्टर द्यायचं असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण स्पीड ब्रेकरला आता काही इथे जागा नाही.